नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचा खूप खूप स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे बांधकाम कामगार योजना फाॅर्म कुठे भरायचा, मुलांची शिष्यवृत्ती कशी भरायची, किती दिवसांनी शिष्यवृत्तीचा फाॅर्म भरायचा, भांड्यांचा फाॅर्म कसा भरायचा, परत पेटीचा फाॅर्म कसा भरायचा, रिन्यू कसं करायचं, हे सगळं ह्या व्हिडिओमध्ये आपण सांगणार आहे तुम्हाला. तर व्हिडिओ पूर्ण बघा, काही वाटल्यास तर कमेंटमध्ये नक्की विचारा. बांधकाम कामगार योजनेचं फाॅर्म कुठे भरायचा? बांधकाम कामगार योजनेचा फाॅर्म ऑनलाईन भरला जातो. ऑनलाईन भरल्यानंतर तीन महिन्यामध्ये त्याचा मेसेज येतो आपल्याला की तुमचा फाॅर्म मंजूर झालेला आहे. फाॅर्म मंजूर झाल्यानंतर काय करायचं? त्याच्यानंतर त्याच्यानंतर जर भांड्याचे फाॅर्म सुटले असतील, भांड्यांचा संच, भांड्याचे फाॅर्म सुटला असेल तर आपण जिथे ऑनलाईन भरला आहे तिथे विचारायचं की भांड्यांचा फाॅर्म सुटल्यानंतर आम्हाला फोन करा, आम्ही फाॅर्म भरू. परत फाॅर्म भरताना बऱ्याच जणांचे प्रश्न असतात, ताई आम्हाला एवढे पैसे घेतले, तेवढे पैसे घेतले. प्रत्येक एजंट वेगवेगळे पैसे घेतो, कोण पाचशे घेतं, कोण हजार, कोण दीड हजार, प्रत्येकाची वेगवेगळी असतं. तर त्यानंतर भांड्याचा फाॅर्म सुटला की भांड्याचा फाॅर्म भरायचा. त्याच्यानंतर भांडी वाटप चालू झालं की त्या दिवशी जाऊन भांडी वाटप चालू झाल्यानंतर भांडीचा संच घेऊन यायचा. मुलांच्या शिष्यवृत्तीचा फाॅर्म कसा? शिष्यवृत्तीचा फाॅर्म पहिलीपासून पुढे भरला जातो. जर आपली मुलगा किंवा मुलगी लहान असेल, पहिलीच्या पहिलीच्या वयापेक्षा पण लहान असेल तर त्याचे शिष्यवृत्तीचा फाॅर्म भरला जात नाही आहे, पहिलीनंतर पुढे भरला जातो. तर पहिली ते चौथी अडीच हजार, परत चौथी ते आठवी पाच हजार असं शिष्यवृत्तीचं पैसे आपल्या खात्यामध्ये जमा येतात. शिष्यवृत्तीचा फाॅर्म भरताना पण आपण ते ऑनलाईन जिथे भरला जातो तिथेच विचारायचं शिष्यवृत्तीचा पण फाॅर्म कसा भरायचा तेही सांगितलं जातं तिथेच. शिष्यवृत्तीचा फाॅर्म भरताना पहिली ते चौथी म्हणजे माझी मुलगी तिसरीला आहे तर मी गेल्या वर्षी भरला होता, दुसरीला होती त्यावेळेस भरला होता. तर त्याला कागदपत्र काय काय लागतात? तर आपला सिंगल फोटो, बांधकाम कामगार योजनेचं कार्ड ज्याच्या नावावर आहे त्याचा सिंगल फोटो एक लागतो. त्याच्यानंतर सिंगल म्हणजे खातं, नॅशनल खातं लागतं, Bank of India, Bank of Maharashtra त्याचं खातं लागतं. त्यानंतर मुलाची गेल्या वर्षीची पंच्याहत्तर टक्के पूर्ण असलेली हजेरी प्रमाणपत्र, गेल्या वर्षी पंच्याहत्तर टक्के पूर्ण हजेरी असलेलं प्रमाणपत्र, त्याच्यानंतर गेल्या वर्षीचं मार्कलिस्ट, त्याच्यानंतर शाळेकडून बोनाफाईट आणायचं, मुलीचा एक फोटो, मुलीचं आधार कार्ड, आपलं आधार कार्ड, रेशन कार्ड, ह्या गोष्टी लागतात मुलांची शिष्यवृत्ती भरण्यासाठी. त्याच्यानंतर पेटीसाठी मी आत्ता फॉर्म भरला आहे. पेटीसाठी मला दोन हजार रुपये भरायचे आहेत. नंतर शिष्यवृत्तीचा फॉर्म भरताना दोनशे रुपये घेतले. ऑनलाईन भरायचा होता त्यामुळे दोनशे रुपये घेतले. मला मी दोन हजार चोवीसमध्ये दोन हजार चोवीसमध्ये बांधकाम कामगार योजनेचं फॉर्म भरला. आचारसंहिता लागल्यामुळे माझं तीन ते चार महिने फॉर्म मंजूर झाला नाही. त्याच्यानंतर मंजूर झाला. तर नंतर दोन हजार पंचवीस चालू झालं. दोन हजार पंचवीसमध्ये जानेवारी महिन्यामध्ये मी मुलीचा शिष्यवृत्ती फॉर्म भरला. मला दोन हजार पंचवीसमध्येच मे महिन्यात मुलीची शिष्यवृत्ती अडीच हजार रुपये जमा झाली. त्याच्यानंतर भांड्याचा फॉर्म सुटले होते ऑगस्टमध्ये, जुलै का ऑगस्टमध्ये सुटले होते. त्याच्यानंतर मी भांड्याचा फॉर्म भरला. नंतर भांड्याचा संचही मला तीस भांड्यांचा संच मिळालेला आहे. तर आता मी पेटीसाठी हे केलं, परत नाव दिलेलं आहे. ज्यावेळेस भांडी वाटप होईल त्यावेळेस मला पेटी भेटणार आहे. तर आता एक वर्ष झालं की कार्ड रिन्यू करावं लागतं. सर्वात महत्त्वाचं, एक वर्ष झालं की कार्ड रिन्यू करावं लागतं प्रत्येक वर्षी. तर बारामती तालुक्यातलं ना, बारामतीमध्ये कसब्यामध्ये ऑफिस आहे, तिथं जाऊन रिन्यू केलं तरी चालतं. आता मी गेले होते गेल्या आठवड्यात रिन्यू करायला, तर ते म्हटले चौफुल्याला जावा, चौफुल्याला दोन दिवसात होते रिन्यू करून. तर मग बारामतीतून आम्ही चौफुल्याला गेलो. चौफुल्याचं ऑफिस आहे केडगावमध्ये, केडगावमध्ये ऑफिस आहे. तर तिथं आम्ही रिन्यू केलं. तिथं दोन दिवसात माझं कार्ड रिन्यू झालं. जर तुम्ही बारामती तालुक्यातील असाल तर बारामतीत कसब्यातल्या ऑफिसमध्ये जाऊन चौकशी करा. ते म्हणले दोन महिने लागते, दोन महिने लागतात कार्ड रिन्यू व्हायला. कार्ड रिन्यू झाल्यानंतर कार्ड रिन्यू झाल्यानंतर दुसऱ्या वर्षीचा शिष्यवृत्तीचा फॉर्म भरायचा मुलांचा. कार्ड रिन्यू झाल्यानंतरचा कार्ड रिन्यू झाल्यानंतरच शिष्यवृत्तीचा फॉर्म भरा. त्यानंतर दुसऱ्या वर्षाचे पेमेंट तुम्हाला जमा होऊन जाईल बांधकाम कामगार योजनेचं.
चला तर, तुम्हाला जर बांधकाम कामगार योजनेचं रिन्यू क कुठे करायचं, कसं करायचं जर पाहिजे असेल तर मी तुम्हाला पत्ता देते, त्या पत्त्यावर जा तुम्ही आणि रिन्यू करा. मी तुम्हाला पत्ता देते, त्या पत्त्यावर जा आणि दोन दिवसात रिन्यू करून मिळेल. रिन्यू करण्यासाठी काय काय कागदपत्रं लागतात? तर फोटो, बांधकाम कामगार योजनेचं कार्ड एवढंच लागतं आणि मोबाईल, ओ टी पीसाठी मोबाईल लागतो. आणि बांधकाम कामगार कार्डाचं रिन्यू करायच्या अगोदर आपण मेन ऑफिस असतं ना कसब्यात, तिथं जाऊन एक फॉर्म घेत द्यायचा. ते फॉर्म आपल्याला लिहून देतात, पाचशे रुपये तिथे जमा करायचा. तो फॉर्म घेऊन केडगावला जायचं. केडगावला गेल्यानंतर दोनच मिनटात फॉर्म रिन्यू होतो, आपलं कार्ड रिन्यू होतं. चला तर, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.